नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. विधानसभा निवडणूककरिता शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणाला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केले.
विधानसभा निवडणूक 2024 करिता शनिवार दिनांक 23 रोजी मतमोजणी होणार आहे. त्यासाठी आज मतमोजणी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणाला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केले. जिल्हाधिकारी कार्यालयातून आयोजित या प्रशिक्षणात त्या विधानसभा क्षेत्रात मतमोजणी कर्मचारी, निवडणूक निर्णय अधिकारी आदी सहभागी झाले होते. जिल्हा मुख्यालयातून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, टपाली मतपत्रिका नोडल अधिकारी प्रबोधय मुळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी यांनी मार्गदर्शन केले की मतमोजणीसाठी नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांनी वेळेच्या आधी मतमोजणी केंद्रावर उपस्थित राहावे. मतदान यंत्रे स्ट्रॉंग रूममधून बाहेर आणण्याआधी कुलूप सील उघडताना निवडणूक निरीक्षक, उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित असणे आवश्यक आहे. या प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रण करणे आवश्यक आहे. त्यामुळे आवश्यक ती पारदर्शकता जपता येते. मतमोजणी केंद्रावरील संवाद प्रणाली ही अद्ययावत व सुसज्ज ठेवावी. विद्युत पुरवठा अखंड ठेवण्याबाबत वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचे पथक सज्ज ठेवावे. मतमोजणीबाबत निवडणूक आयोगाने दिलेल्या तरतुदींचा अभ्यास करावा. मतमोजणी कक्षात शांतता राखायला हवी. टपाली मतपत्रिकांची मोजणीने सुरुवात करा. मतमोजणी केंद्रावर अद्ययावत आरोग्य केंद्र सुसज्ज ठेवा. मतमोजणी केंद्रात केवळ निवडणूक आयोगाने प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांनाच मोबाईल नेता येणार आहे. त्या व्यतिरिक्त कोणालाही मोबाईल नेता येणार नाही. मतमोजणी केंद्राबाहेर त्रिस्तरीय सुरक्षा बंदोबस्त राहील. 100 मीटर कक्षेच्या आत वाहनांना परवानगी नाही, याबाबत दक्षता घ्यावी. मतमोजणी प्रक्रिया अचूक व पारदर्शक पद्धतीने राबवावी, असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले. उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके व प्रबोधय मुळे यांनीही मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघात नियुक्त कर्मचाऱ्यांचे स्थानिक पातळीवर प्रशिक्षण सुरू करण्यात आले.